बाधीराव परिणामी पुरुषोत्तम मोरण मी तुम्हाला श्यामच्या एकथा कथा या उपक्रमामध्ये रात्र सोळावी ही कथा सांगणार आहे तीर्थयात्रार्थ पाला पलायन सिंहस्थात नाशिकला व कन्या गटात वाईला मोठे परवाने येते त्यावेळेस उत्तरे कडची गंगा दक्षिणे गोदावरी व कृष्णा यांना भेटावयास येते अशी गोड कल्पना आहे आपल्या भारत वर्षात निसर्गाला सुद्धा कोमल भावना दिल्या आहेत निसर्गाला मानवी कुटुंबाला बनविला आहे दूर दूरच्या नद्याही नद्याही आपले एकत्व ओळखून एकमेकांना भेटावयास येतात मग माणसांनी भेद नये का, का विसरू हा महाराष्ट्रीय व गुजराती हा बंगाल व हा मद्रासी हा पंजाबी व हा परदेशी असे भेद आपण व्यवहारात किती आणतो परंतु आपल्या थोर पूर्वजांनी सर्व भारताचे ऐके नाना रीतीने आपल्या मनावर ठसविण्याचे प्रयत्न केले आहेत स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व राखूनही म मधुर मिलन करता येते गंगा सागराला मिळा मिळालेली आहे व तिला स्वतंत्र अस्तित्व आहे भेदात अभेद पाहणे ही पूर्वजांनी थोर दृष्टी होती त्या वर्षी कन्यागत असल्यामुळे वाईला हजारो स्त्री पुरुष यात्रेला जात होते आपण लहान लहानसा पालगड गाव वाईपासून किती दूर परंतु आमच्या गावाहून बरी गाड्या होते माझे एक चुलत आजोबा माझ्या आईचे इतर गावातील बरीच मंडळी गाण्याचे ठरत होते चांगल्या दहा बारा गाड्या एकदम निघणार होत्या पाचगड ते खेळ व खेळ ते चिकून असे मुक्काम त्वरित त्या गाड्या जाणार होत्या वाटेत राहणार उतरावे नदीकाठी मुक्काम करावा पि हे भात करावा जेवावे व पुढे जावे असे करीत मंडळी जाणार होती अशा प्रवासात खूप मजा येते मोटारी मोटारीने धावपळ करीत जाण्यात आपण सृष्टीशी एकरूप होत होत नाही सृष्टी माईजवळ एक मिनिट उभे राहावे व जावे त्यात काय आनंद आईच्या मांडीवर लोळावे तिच्या जवळ बसावे खेळावे यातील करत, का करता येईल निसर्ग ही निसर आपली माता आहे त्या मातेला भरभर पाहण्यात काय अर्थ तिच्या जवळ घटका घटका राहूया या, या बैल या बैलगाड्यांच्या प्रवासात फार मोज असते रात्रीच्या वेळी तर फारच आनंद शांत वेळ असते झाडामधून वरचे तारे व चंद्र चंद्रमधून मधून डोक्यावर डोक्यावर डोकावत असतात डोकावत असतात बैलाच्या गळ्यातील घंटांचा आवाज रात्रीच्या वेळी इतकी गोड वाटतो आणि मध्येच एखादा वाघ रस्त्यात दिसावा त्यांचे ते आगीसारखे करावे व वाघ पुन्हा जंगलात शिरावा त्या बैलगाड्याच्या प्रवासात हे सारे अनुभव मिळत असतात लहानपणी माझ्या ठिकाणी भक्ती फार असल्यामुळे मलाही वाटले की आपणही वाईस या सर्वांबरोबर जावे मी आईला पाठीमागे मी आईच्या पाठीमागे लागलो होतो परंतु माझे कोणी ऐक नाही नाही मला फार वाईट वाटले मी आईला म्हटले आई जाऊ दे ना मला मी वाटते हट्ट करणार नाही खोल पाण्यात जाणार नाही तात्या माझे चुलत आजोबा सांगितलं तसं वागेल भाऊंना वडिलांना सांग म्हणजे ते नाही म्हण म्हणणार नाही आई त्या पोथी स्थानाचे महत्व आहे म्हणून मी मागस्थान कार्तिस्थान सारी केली मला गंगेचे स्थान करून येऊन दे तुला मुलगा पुण पुण्यवान नको का व्हायला आई म्हणाली शाम अरे आज चाने काय झाले तू पुढे मोठा हो व या गंगा गोदांना भेटायला आज आपण आहोत नाही म्हटले तरी पाच सहा रुपये आई बाबांची आज्ञा ही तुझी कृष्णा हीच गंगा आई आईबाबांचे पाय सोडून समोर देव आला तरी उठला नाही तो त्यांचे पाय चेत बसला खरं ना परंतु मी म्हटले आई ध्रुव तर आई बाबांना सोडून गेला पुराणात दोन्ही प्रकार आहेत आई, पाहिले आहे कोणी चांगले करा लगेच करावे त्याला वेळ बघत बसू नये असे त्या सत्यनारायणाच्या ना कथेत नाही का आई दाऊ का तात्यांना सांगितले तर ते मला सुद्धा नेते ते का पैसे मागतील आई म्हणाली अरे ते पैसे घेणार नाहीत हा त्यांचा मोठेपणा परंतु असे आपण ओळा ओशाळवाने जावे का दुसऱ्यांवर बोजा घालावा का दुसऱ्यांच्या जीवावर देवाची पूजा नाही करता ये दुसऱ्यांना लावलेल्या व वा वाढविल्या ला, ला। फुलझाडांची झाडांची फुले तोडून देवाला वाहण्यात काय काय रे श्रमावे स्वतः मिळवावे व देवाला अर्पण करावे जायचे असेल तर पायी जा आहे मी म्हटले आई मी दमून जाईल सहा कोस कोस चालणे परंतु पुढे आणि गाड्या पुढे निघून जातील मला सोबत मला भीती वाटेल आणि गाड्यांबरोबरच चालत जाणे म्हणजे त्यांना लादविणे ते मग मला गाडीत घेतील घेतीलच त्यांना तर मी पायी येत आहे हे करता कामा नये परंतु त्यांची सोबत तर हवी हो आणि पुन्हा इथे चाळीस पन्नास कोस पहा माझ्याने चालवले तरी कसे आई म्हणाली ध्रुवाच्या गप्पा सांग

त्याला लहा त्याला तहान लागली तर पक्षी चोतीतून पाणी आणून त्याच्या तोंडात घालते त्याला भूक लागली तर गाय मावली येऊन येऊन त्याच्या तोंडात दुधाची धार सोडील देवाकडे जो दावयास निघाला त्याला सारे मित्र सारे सखे त्याचे सारे गणी ता, सारे सहाय्य करणारे आहे का ध्रुवाचे सुद्धा त्याचा तो भाव वेळ रडाव्यास काय झाले अरे आपण लहान माणसे अजून तू लहान आहेस आणि आपण गरीब आहोत वेळा हटक घेऊ नकोस मला खूप वाईट वाटले उजळत्या पहाटे या यात्रेची सारी मंडळी भिंगणार होती गाड्यांच्या पाठोपाठ त्यांना न दिसू अशा रीतीने आपण जावे असे मनात येत होते आपण दंगू थकू आपणास खायला काय नाना शंका मनात येत होत्या पाणी प्यावे व झाडाच्या पाला ओर ओरबाडून खावा बकरी पानांवर जपते आपण लघु चिंचेची करवंदीची कोवळ कोवळी पाने खाऊ असे यो योजक होते रात्री विचार करता करता तेव्हा तेव्हा धूप लागली ते, ते, लाग ते कळलेही नाही मी उठलो तेव्हा साऱ्या गाड्या निघून गेल्या होत्या त्या दिवशी शनिवार होत्या शाळा होती पण मी पण पर्साकडे तोंड धुणे आटोपले धटपट अंघोळ केली संध्या केली नमस्कार घातले तुळशीला पाणी घातले पाटी दफ्तर घेऊन मी शाळेत जावा जाऊयात निघालो आई म्हणाली अरे ती का, मी पाणगी करते ती खा व मग शाळे बन म शाळे बनण्या बापू कोठे अजून गेले आहे बस जरा मी रागाने म्हटले मला नको जा पाणगी बिणगी खायला देतेस पण वाईला मात्र जाऊ देत नाहीस मला वाईस वाईची भूक आहे खायची नाही मी आपल्या शाळेत जाऊन बसतो आई जरा रागाने म्हणाले पुन्हा माग तर खरे खायला बघ देईन का सा, सारे तुझ्या मनाप्रमाणे झाले पाहिजे मोठा राजा की नाही तू राजाचे तरी पोटी यायचे होते भिकाऱ्याच्या घरात जन्मून राजाची ए ट्रे कशी चांगला चांगली चांगली पाणी देते ती नको म्हणतो दुपारी पण नको देऊ खायची भूक नाही म्हणे किती दिवस राहतो सुपाशी ते तरी बघते शाम मागे फिर आईचे ऐकावे आई हो सांगितलेले परंतु मी न ऐकता झपाझप जप, झपाझप जप जात होतो अजून शाळेत मुले यायला लागली नव्हती वाटेतला गणपतीच्या देवळा शिरून मी देवाला नमस्कार केला व देवा माझा निश्चर्य तू तू माझ्या मी शाळेत गेलो तेव्हा सुद्धा मुलगा शाळेत आला नव्हता शाळा उघडली नव्हती माध्यरच्या पड पडवी ठेवले व मी शाळेतून बाहेर पडलो मुलांनी मला पाहू नये म्हणून मी झपाट्याने जात होतो मी गावा बाहेर आलो गावाची नदी ओलांडली व पुढे चाललो चाललो तिठ्यावर आलो जेथे तीन रस्ते होतात त्या जागेला तिठ्ठा म्हणतात एका बाजूला दापोलीचा रस्ता होता होता एका बाजूला खेडचा होता मी खेडचा रस्ता धरला व चालू लागलो पहाटे निघालेल्या गाड्या कितीतरी लांब गेल्या होत्या त्या गाड्या दहा अकरा वर्षांच्या मुल मुल कसा गाठणार मला मा, माझे भाडत नव्हते परंतु उठू लागू लागले मी दमून गेलो मला रडू येऊ लागले घरी परत जाण्याची लाज वाटली वाटू लागली परंतु घरी नाही जावायचे तर राहण्यात राहणार आणि किती वेळ राहणार मी माघारी वळलो माझ्या गावाकडे पावले वळविली वळविली डोळ्यातून पाणी गळत होते व सूर्याचा प्रकार फिर खेर, फिरणांनी ते वाळून जात होते जणू सूर्याचे किरण माझे अश्रू खुशी खुशीत होते भर दुपार जाऊ नको पोट म्हणे घरी जा घरी न जाण्याचा कसा स्वाभिमान आई बापांशी का स्वाभिमान दाखवायचा प्रेम करणाऱ्यासमोर समौस, करणाऱ्यासमोर स्वाभिमान दाखविणे म्हणजे प्रेमाचा अपमान होय गावात शिरण्याचे धैर्य मला झाले नाही गावाबाहेर नदीकाठी इचे देऊळ होते ही आमची ग्रामदेवता बाळ तिने बाळ तिने बाळापणातून उठल्या उठल्या की मूल घेऊन झोळा इला जातात तिची नारळाची ओटी भरतात माहेर वासिनी सासरून आल्या तर झोळाईला जातात मी त्या झोळाईवळात त्या देवीच्या पाठीमागे खूप अंधार होता अंधारात लपून बसलो परंतु किती वेळ बसला कावळे ओरडत होते शेवटी लाज लज्जा सो सोडली स्वाभिमान दूर केला व देवळातून हळूच बाहेर पडलो गावाच्या रस्त्याला लागलो गावातील घरे दिसू लागली खाली मान घालून चाललो होतो पाय मारत होते आत हृदय जळत होते वरून डोळे गळत होते असा मी चाललो डोळे भरून येऊन पुढे काही दिसत नव्हते इतक्यात माझे मनगट कोणी तरी धरले अरे आहेस तरी तू तु कुठे तुला शोधायचे तरी किती गळ्याला फास लावायच लाव गळाला फास लावायचास एक एखाद्या वेळी असे शब्द माझ्या काणी पडले ते माझे चुलते होते गावात नाना ठिकाणी माझा शोध चालला होता चुलते वडील घरची शेजारची सारी माणसे मला धुंटीत होते शाळेतील मुलांनी पाटी दप्तर घरी आणून दिले तेव्हा कळले की मी हरवलो आदल्या दिवशी हेड मास्टरांनी माझी मुली कुस्ती वाट वाईट आली होती म्हणून मला मारले होते मी निघून गेलो त्यामुळे पुन्हा आज मार बसेल कदाचित म्हणून गेलो असेल गेलो असेल असा हेडमास्तरस वाईट वाटले ते हेडमास्तर फार मार कुठे होते निगडच्या काठाच्या भाड्याच्या भारा ते शाळेत आणून ठेवेल व मुलांना गुरासारखे झो झोडपेल छत्रीच्या लोखंडी काडी काडीने सुद्धा मुलांना उपड्या हातावर बोटाच्या पेऱ्यांवर ते मारे ते गांजा उडीत असत येत असत त्यांची बदली व्हावी म्हणून देवाला आम्ही नव नवस करीत होतो मी पळून गेलो म्हणून त्यांना वाईट वाटले आपल्या मारामुळे हा परिणाम झाला असे त्यांना त्यांच्या मनात त्यांनी मनात घेतले ते जरा घाबरले या शामने जीव भी उतर ना दिला अशी वाट श्यामने वाटली शाळा सुटल्यावरील मुलांनी आदल्या दिवशीच्या कुस्ती कुस्ती बद्दलच्या माराशी हकीकत सांगितले वडिलांनी वडिलांना वा, वाटले की मारायला भिवून श्याम पळाला वडील पहाटे उठून मला घरी खड्डे घासायला व किती गिरवायला होते असते मास्तरांनी श्यामल्या इतके मारले पोरगा कुठे गेला आता काही कमी जास्त झाले तर न व्हावे ते झाले तर असे शेजारी म्हणून लागले वडिलां वडील हेडमास्तराकडे गेले व त्यांनी पुष्कळ टाकून बोलले हेडमास्तर म्हणाल आजपासून तुमच्या मुलाला चार मोठेही लावणार ना। नाही म्हणजे तर झाले ना तुमचे मुले चांगली व्हावी म्हणून लावतो हा मला त्यात काय मिळायचे आहे तुमच्या मुलाला काढली म्हणून लावणार नाही बरे भाऊ राव परंतु वडील म्हणाल पुन्हा लावणार नाही परंतु आधी सापड उत्तर दे खरा घरात जेवण नाही ना। ती बोलून दाखवली नाही तिला ते शक्य वाटले नाही कुलतानी माझी बकोटी धरून आणली आणले रस्त्यात मुलांची गर्दी चोराला पाहावयास जसे लोक जमतात तसे मला पहावयास मुले जमले वा वाटेत वडीलही भेटले जा रे आपल्या आपल्या घरी का तमाशा काय तमाशा आहे वडील मुलांना रागाने बोलले व मुले निघून गेली वडील माझ्यावर रागावले नाही काही नाही ही वेळ रागा राग रागे भरण्याची नव्हती मी जमलो नाही दमलो होतो घरी घेऊन घरी येऊन ये पडलं थोड्या वेळाने वडील आले व म्हणाले श्याम उठ बाळा पुन्हा नाही हो मारणार अरे मास्तरांनी असे पळून का जावे आमच्या वेळेस तर घोड्यावर सुद्धा चढित मुलाला उलटे टांगून खालून मिरचीच्या धुरी घालीत व वर छड्या मारेल मारायला भिवून कसे चालेल मास्तर मारणारच मारणार नाही तो कसला मास्तर ऊन हात पाय धुवून तोंड ब कसे झाले कसे झाले आहे कोक कोकुंब्यासारखे आल लाल वाढ ग त्याचे पान आधी मी उठलो हात पाय धुतले माझ्या पळण्याचे निमित्त परस्पर परस्पर मास्तरावर गेलेले पाहून मला जरा बरे वाटले मारण्याचे आता कमी करतील असे वाटले माझ्यामुळे ते जपून वागतील व इतर मुलांनाही मारले मारले तरी बेताने मारतील असे मनात येऊन आनंद झाला इतर मुलांवर मी केवढा केला असे वाटले ती मुले माझे आभार मानले असे वाटले बाजीरावाच्या पळण्याने मराठ्यांचे स्वराज्य गेले परंतु श्यामच्या पळण्याने वर्गाला स्वराज्य अगदी पूर्ण जरी नाही तरी वसाहत वसाहतीचे तरी मिळाले हे, हे तीन जणांना माहीत होते मला आईला व देवाला शनिवार असल्यामुळे दुपारची शाळा नव्हतीच मी जेवून पुन्हा नेजलो खूप दमलो होतो व उन्हाही सडकून लागले होते तिने सांज होऊन दिवे लागण्याची वेळ झाली तरी मी झोपलेलाच होतो आई माझ्या अंथरुणाजवळ आली ती माझ्याजवळ बसली तिने माझ्या कपाळाला हात लावून लावून पाहिले तिने हाक मारली शाम मी डोळे उघडले आईने अंगावर हात ठेवला होता ती वाचल्याने म्हणाले श्याम बरे का बरे नाही का वाटत अंग दुखीते दुखते मी सांगितले तरी ऐकले नाही असे म्हणून आई, आई माझे अंग चेपू लागली मी माझे डोके एकदम आईच्या मांडीवर ठेवले व रडू लागले लागलो माझे रडणे आवरून मी आईला म्हटले आई मी तुझे ऐकले नाही असा पळून गेलो म्हणून तू रागावलीस होय मास्तरांनी मारले म्हणून नाही हो मी पळालो तू नाही का एखादे एखादे वेळेस मारेल म्हणून पळून जातो का मी भाऊंना वाटले की त्यासाठी मी पळालो तू काल म्हणालीस जायचे तर पायी जा आहे ताकद आई मी पायी जाऊ पाह पाहता परंतु माझ्या शक्तीपलीकडे खर्चे मी करू पाहत होतो बाळ ध्रुव आणि रागवू नको तुझ्या आता आत्ता व हट्टी आहे मनात येईल ते तो करू बघतो मग असा फसवतो व रडतो तू नाही का रागवलीस तुझे न ऐकता व तुला न सांगता पळून गेलं म्हणून नाही ना रागवलीस सांग आई सांग नाही माझे तोंड व माझे डोळे पुसून आई म्हणाली शाम मी का रागवेन मला रागही आला नाही व तू पळून गेलास म्हणून वाईटही वाटले नाही तुझ्या काळजीमुळे वाईट वाटले तू लहान तुझे कसे होईल यामुळे या डोळे भरून येत होते मी काय कसे बोलले माझे शब्द कारण म्हणूनही वाईट वाटत होते परंतु तू पळून गेलास हे फार वाईट केले असे मनास येऊन सुद्धा वाई वाईट वाटले नाही श्याम तू वाईट गोष्टीसाठी थोडाच पळून जात होता परवा गाव अं गावातला कुणाचाच मुलगा नाटक company त जाण्यासाठी पळून गेला अं तसा का पळून जात होतास तू देवासाठी पळून जात होतास गंगेच्या स्थानासाठी पळून जात होतास तुला मी कशी रागवू बाळ तुझा मला अभिमानच वाटले माझा शाम पळून गेलाच तर तर देवासाठी गेला असे मी अभिमानाने म्हणेन श्याम एक लक्षात ठेव तुझ्या आईचे एक वाक्य लक्षात ठेव चोरी सहाडी करून पळू नकोस वाईट संगतीसाठी पळू नकोस भीतीने पळू नकोस देवासाठी पळून देवा गेला तर जा साऱ्या संतांनी तेच केले देवासाठी माझा मुलगा पळून जावा अशी मी प्रार्थना करेन या कथेतून आपल्याला शिक्षण शिकवण मिळाली आईवडिलांची आज्ञा पाळणे याच्यात मुलाचे भले असते कोणताही निर्णय घेतला घेण्याआधी आईवडिलांना विचारून घेतला पाहिजे धन्यवाद